स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर व त्यांच्या सहकाऱ्यांनी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांची आज भेट घेतली. साखर धंद्यासंदर्भात असलेल्या अडीअडचणी, ऊसाच्या बाजारभाव, त्याचबरोबर साखरेचं निर्यात धोरण आणि साखर कारखान्यांसंदर्भात असलेल्या अडीअडचणी समजून घेतल्या. विघ्नहर कारखान्याने ऊसाला प्रतिटनाला तीन हजार पाचशे रुपये बाजारभाव द्यावा अशा प्रकारची मागणी देखील केली. विघ्नहर कारखान्याचा कारभार चांगला आहे. विशेष करून कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचं काम चांगलं असून सत्यशील शेरकर यांच्यासारखा जुन्नर तालुक्याला आमदार हवा अशा प्रकारची प्रतिक्रिया प्रभाकर बांगर यांनी व्यक्त केलेली आहे. प्रभाकर बांगर याविषयी नेमकं काय म्हणालेत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Nivruttinagar.
सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांना उद्याची वार्षिक अ, सर्वसाधारण सभा लक्षात घेऊन आज आम्ही शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं एक निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये अंतिम दर पस्तीसशे रुपयाची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. अ, आणि सत्यशील दादांबरोबर जी काही आमची चर्चा या ठिकाणी झाली ती सगळे जे काही मुद्दे होते त्या मुद्द्यावरती आमची दिलखुलास या ठिकाणी चर्चा झाली. आमच्याही मनामध्ये काही ज्या शंका होत्या आणि शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांच्या मनामधल्या ज्या काही शंका असतील या सगळ्याच गोष्टीवरती अगदी दिलखुलासपणे चर्चा झालेली आहे. आणि अ, त्याच्यातनं अ, आम्ही त्यांचं म्हणणं काही गोष्टी समजून घेतलेलं आहे आणि त्यांनी देखील आमच्या काही गोष्टी समजून घेतलेल्या आहे. आणि मला खास करून एक गोष्ट सांगावीशी वाटते की मी भीमाशंकर कारखान्यावर जातो किंवा इतरही कारखान्यावर जातो, पण कारखान्याचे चेअरमन एवढे आस्तवाईकपणे आमच्याशी कधी बोललेलं मला आजपर्यंत आठवत नाही किंवा आमच्या शेतकऱ्यांशी सुद्धा कधी मोकळेपणानं बोललेलं मला आठवत नाही. कारण भीमाशंकर कारखान्यावर सुद्धा मी अनेक वेळा जातो, परंतु तिथले चेअरमन किंवा व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आम्हाला कधीच असं मोकळेपणानं वेळ देत नाही. चेअरमन आता उद्याची वार्षिक सर्वसाधारण सभेची गडबड असताना देखील आज त्यांनी आम्हाला ही वेळ दिली, आमचं सगळं म्हणणं समजून घेतलं आणि आज आम्ही त्यांच्याकडे जी मागणी केली त्या बाबतीत सुद्धा ते सकारात्मक आहे. जास्तीत जास्त दर देण्याचा प्रयत्न निश्चितपणानं विघ्नहर कारखान्याकडनं होईल असं सत्यशील दादांनी आम्हाला या अशी व्यक्ती जर प्रामाणिकपणे काम करणारे असतील तर तालुक्याचे आमदार व्हावे ते, ही पण आमची त्यांच्यासाठी शुभेच्छा आहे.